नमस्कार प्रेक्षकांनो, या पारू मालिकेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की खूप भयानक असे ट्विस्ट यापुढे तुम्हाला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळतील. परंतु या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही माझा हा Marathi Malika lover channel subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच रिव्ह्यू या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे हरीश शेवटी दिशाच्या ताब्यात असतो आणि त्याचे खूप हाल करते आणि या सगळ्या गोष्टी चालू असताना या ठिकाणी तो गपचूप पारूला फोन करतो आणि ही पारू फोन उचलते, हॅलो हरीश, हॅलो हरीश, पण ऐकत नाही. परंतु तिकडचा आवाज तिला स्पष्ट ऐकू येत असतो. तू मला चीट केलं, आम्हाला धोका दिलं, आता तुला चांगली शिक्षा देणार, या सईला मी मारणार. नाही नाही प्लीज सईला मारू नका, तुम्ही मला जे हवं ते सगळं करणार, फक्त एक संधी देऊन बघा. तेव्हा मी काय करू शकते, मला अशी शिक्षा द्यायची की मला मजा येईल, माझ्या पायावर खूप धूळ, पायावर नाक ठेव आणि माफी माग. आणि तो बिचारा नाक रगडू रगडू एका ठिकाणी माफी मागताना दिसतो, फक्त एकाच गोष्टीसाठी, त्या सईला काय तिने करू नये म्हणून. आणि या पारूला पण खरंच खूप वाईट वाटते, बिचारा हरीश माझ्यामुळे अडकलेत आणि सगळ्याचा जीव संकटात आहे, ही दिशा काही बी करू शकते, ते यांच्यासोबत खूप बेकार गोष्टी करते, तिला वाईट वाटत असते. पण हे फोन चालूच असतो. तेव्हा ती नंतर बोलते, अजून काय करायचं, अजून काय करायचं, एक काम कर ना, कुत्रा बन छानपैकी. तेव्हा हो मी सगळं बनतो, पण प्लीज सईला काय करू नका असं बोलताना दिसते. आणि तो पालतू कुत्रासुद्धा इथे बनताना दिसतो आणि शेक हँड शेक हँड ती करते. त्या म्हणाल तसं सगळ्या गोष्टी या ठिकाणी तो करताना इथे दिसत आहे. तो सई पण थोडासा घाबरताना दिसतो, त्याला बोलता येत नव्हतं, ऐकू येत नसतं, त्यामुळे तो घाबरलेला त्या ठिकाणी दिसते. आणि हे दिशा सगळं या ठिकाणी त्यासोबत करत असते आणि हिला खूप पारूला वाईट वाटत असतं आणि ती बऱ्याच गोष्टी या ठिकाणी अजून त्याला वेळोवेळी सांगताना दिसतं. परंतु त्याला नंतर कळतं की हे कोणाला फोन केला, पारूला फोन केला, अरे वा, म्हणजे पारू पण इथे येईल का, येऊ दे येऊ दे, तू यासारखेच तिची पण अवस्था करेल असं या हरीशला बोलताना ती दिशा आपल्याला इथे दिसते. आणि जसं या ठिकाणी तीच बघते पारूचा फोन केला आहे तेव्हा मात्र थोडीशी भडकताना दिसते, अरे यार मी आता दोघांना तुम्हाला सोडणार होते, सगळ्या गोष्टी करणार होते, माझं मूड चांगलं झालं होतं, परंतु पुन्हा एकदा तू खूप मोठी चूक केली या पारूला फोन करून. आता मी तुझ्यासाठी काय करू, हे काम करते, दोघांना मारून टाकते. तेव्हा हवा हात चूक पाया पडतो, नाही नाही प्लीज त्याला काही करू नका, मी हात पाया पडतो, अजून काही सांगा मी करतो असं बोलताना या ठिकाणी दिसते. मग एक काम कर, तू नाचून दाखव असं बोलताना दिसते. तेव्हा त्या गुंड्याला एका गाणं गायला लावते, पण तो नीट गात नाही आणि इथे या ठिकाणी त्या पोराला पण गाणं गायला लावते, पण तो काय बोलू शकत नाही ना. मग परत गोंड्याला बोलते तू गाणं गा, तो गाणं गातो, गाण्यासोबत या ठिकाणी नाचतो पण. अरे तुला गाणं गायला लावले, नाचायला नाही लावलं. तो डोला डोला बोलतो पण नीट गात नसल्याने यार तुझ्यापेक्षा माझा चांगला आवाज आहे, बेसुरा म्हणले पण तुझ्यापेक्षा चांगला आवाज आहे. आणि मग डोला रे डोला रे गाणं ती या ठिकाणी गाताना दिसते आणि हा हरीश तिच्या तालावर त्या पद्धतीने नाचताना दिसतो आणि ही दिशा पण या ठिकाणी नाचताना आपल्याला दिसते त्यासोबत. खरंच खूप बेकार असतं हे. पारू सगळ्या गोष्टी ऐकत असते आणि त्यानंतर मग फोन या ठिकाणी कट करताना दिसते. खरं तर मी तुम्हाला सोडणार होते, सगळ्या गोष्टी विचार केला, परंतु तू परत एकदा पारूला फोन केला, परत आम्हाला धोका दिला आणि तुला काय वाटलं तू आम्हाला दगा करेल, आम्हाला धोका करेल, आम्हाला कळणार नाही का? तू या ठिकाणी जेव्हा गणीला किडनॅप केलं, तू स्वतःला मारून घेतलं, पारूला मारण्याचं नाटक केलं, ॲक्टिंग केलं, तुला काय वाटलं आमच्यापर्यंत कळणार नाही, आम्हाला समजणार नाही? या ठिकाणी CCTV camera पण एक प्रकार असतो, त्याच्यातून आम्हाला ऑलरेडी समजलं की तू आम्हाला धोका देतोय, पण आम्ही योग्य वेळेची वाट बघत होते, असं दिशा बोलताना दिसते. आणि आता मी काय तुम्हाला सोडणार नाही, या सगळ्या चुका केल्यात ना परत तू, त्यामुळे सोडणार नाही. पण हां, मी एक गोष्ट करू शकते, तुला आणि सईला एकाच रूममध्ये कोंडून ठेवू शकते, चालेल, सईसोबत मला कुठेही ठेवा, एकत्र ठेवा, मला चालेल, असं हरीश बोलताना दिसतो. आणि मग या ठिकाणी ती एका ठिकाणी कोंडताना दिसते. हरीश बोलतो मग काही कर, पारू येईल, आपल्याला सोडून देईल, तेव्हा आता तुम्हाला मी मारून टाकणार आहे, पारूचा काही संबंधच नाही, अशी दिशा बोलताना इथे आपल्याला दिसत आहे. आणि इथे तुम्हाला पाहायला मिळेल की ही अनुष्का खूपच घाबरलेली असते आणि या ठिकाणी खूप टेन्शनमध्ये सुद्धा असते. या अहिल्यादेवीने जर पारूवर चुकून जर विश्वास ठेवला तर माझं काही खरं नाही, मी इथे बदला घ्यायला आले, कारण जेलमध्ये या ठिकाणी मी पाहिले होते दिशाची काय अवस्था झाली होती, अक्षरशः वाईट अवस्था झाली होती. ती पारूलाच जबाबदार धरत होती, पारूमुळेच ती अवस्था झाली, म्हणून मी पारूला बरोबर करणार या हेतूने आले, परंतु ती थोडीशी आता घाबरली होती. चुकून जरी या ठिकाणी पारूच्या बोलण्यावर जर या ठिकाणी विश्वास ठेवला अहिल्यादेवीने आणि थोडी जर चौकशी केली तर मी या ठिकाणी दिशाची बहीण आहे हे सिद्ध होईल, मग मी खूप बाराच्या भावात जाईल असं या ठिकाणी तिला वाटताना दिसतं. आता मला इथून निसटायला पाहिजे असं विचार करताना ती या ठिकाणी इथे आपल्याला दिसते आणि निघताना पण दिसते. दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की अहिल्यादेवी विचार करते की पारू एवढं सगळं बोलली म्हटलं काही तर त्यात तथ्य असायला पाहिजे असं मला वाटतंय, पण हिच्याकडे पुरावे नाही एवढंच. मागे दिशाच्या बाबतीत तिने मला खूप समजवण्याचा प्रयत्न केला पण मी ऐकलं नाही, अजूनही मला या सगळ्या गोष्टीचा पस्तावा खूप होतोय असं अहिल्यादेवी विचार करताना दिसते. पण आता काय करायचं नक्की कळेना मला, पण जोपर्यंत या सगळ्या गोष्टी सिद्ध होत नाही ना तोपर्यंत अनुष्का कुठेही जाऊ नये अशी तिची इच्छा होते. आपण विचार करायला पाहिजे असं ती विचार करते आणि मग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ही अहिल्यादेवी अनुष्काची इथे जाताना दिसते. ती निघतच असते बॅगा भरून. तेवढ्यात अनुष्का थांब, हे काय चालले नाही, ही या ठिकाणी पारू माझ्याकडं काही आरोप करते आणि तिच्यावर विश्वास ठेवू नका. नाही, मी तिच्यावर विश्वास ठेवूच नका, पण पारू जर बोलली तर त्यात तथ्य काय असेल तर तुला इथे थांबावंच लागेल. मला माहिती आहे तू काहीच केलं नाही आणि ते सगळं खोटं व्हावं, पण तरीसुद्धा या सगळ्या गोष्टीच्या सोक्षमोक्ष लागेपर्यंत ना तू इथेच राहायचं, कुठं जायचं नाही. आणि काम करणाऱ्याला बोलते हिला रूममध्ये घेऊन जा आणि जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत या घराच्या बाहेर पडली नाही पाहिजे असं ती तिला सांगताना दिसते. आणि ही तुझी जबाबदारी असं सुद्धा अहिल्यादेवी या ठिकाणी आपल्याला त्या नोकरांना काम करण्याला सांगताना दिसते. आणि मग या अनुष्काला ती रूममध्ये कोणताना एक प्रकारे या ठिकाणी आपल्याला दिसत. आणि मग दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला इथे पाहायला मिळेल की हे आदित्य आणि त्याचे वडील गाडी घेऊन येताना दिसतात. एक काम कर, तू पारूशी बोल, मी आदल्या दिवशी सगळ्या गोष्टी बोलून येते, डिस्कस करून येतो असं सांगून तो वर जाते दिसतो. आणि ही पारू आधीच खूप घाबरलेली असते. तेव्हा आदित्य बोलतो काय झालं, एवढी का घाबरली? अहो खूप मोठा प्रॉब्लेम आहे, हा हरीश आणि सगळी मुलं ना या दिशाच्या ताब्यात आहे आणि अक्षरशः त्याच्यासोबत खूप वाईट वागते. आत्ताच माझा फोन झाला, फोन चालू होता, खूप बेकार ती अवस्था, ती काही करू शकते, त्याचा जीव धोक्यात आहे, प्लीज लवकर चला, त्यांना आपल्याला सोडवायला पाहिजे, लोकेशन आपल्याला भेटलेलं आहे, तर चल आपण लगेच जाऊया असं बोलताना या ठिकाणी ती दिसते. आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पुढे पाहायला मिळेल की इथे गाडीत दोघं बसलेले असतात, जात असतात, तेव्हा प्लीज लवकर चला, त्यांचा जीव धोक्यात आहे. या अनुष्काचं जाऊ द्या, पण ही दिशा काही करू शकते, ती सनकी आहे आणि ज्या काही जुन्या गोष्टी इथे झालेल्या घडलेल्या असतात ते सगळं इथे पारू आठवताना दिसते की हरीशने सांगितलं असतं की मी गणीला मारलं नाही, मी स्वतःला मारून घेतलं, तुलाही मारण्याचं नाटक केलं. आणि या ठिकाणी तिला वाईट वाटतं की मी हरीशला चुकीचं समजलं. आणि ती आदित्यला ही सांगते की हरीश चुकीचा बिलकुल नाही आहे, तो खूप चांगला व्यक्ती आहे. तिने या ठिकाणी हरीशचा जो एक भाऊ आहे लहान भेटलेला, तो त्याला बोलता येत नाही आणि या सगळ्या गोष्टीचा फायदा उचलून त्याला किडनॅप केलं आणि त्या सईचा जीव वाचवण्यासाठी या हरीशने हे सगळं केलं आहे. तिची बिलकुल मुळीच इच्छा नव्हती या सगळ्या गोष्टी करण्याची, पण नाईलाज आहे, त्याचा नाईलाज झाला, नाहीतर ते खूप चांगले. अक्षरशः ते रडताना दिसते. तेव्हा हा आदित्य बोलतो तू उगाच टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल, मी आहे, आपण मॅनेज करू, आता लवकर आपण चाललोच आहे ना, आपण जाऊ आणि या ठिकाणी सोडून आणू असं या ठिकाणी आपल्याला तो पारूला दिलासा देताना या ठिकाणी दिसते. परंतु पारू पण खूप टेन्शनमध्ये असते, कारण या दिशाचा भरोसा नाही, ते काही करू शकते. हरीश तर ठीक आहे, पण या सई स्पेशली तिचा भाऊसुद्धा कधी किडनॅप असतो, त्याच्यामुळे ही दिशा त्यांच्यासोबत काय करेल काय नाही याची भीती विचार तिच्या मनात या ठिकाणी आलेले असतात. आणि हे मग जे काही लोकेशन भेटलं असतं हरीशचं, त्या लोकेशननुसार त्या ठिकाणावर आपल्याला एकत्र जाताना इथे आपल्याला दिसत आहे.
त्यामुळे आता पाहू, अहिल्यादेवीने एक प्रकारे अनुष्काला घरातच ठेवलेलं आहे. आता ती घराच्या बाहेर कुठल्याही आयडिया करून पळून जाते की ही दिशा ब्लॅकमेल करून परत कोणत्याही गोष्टीने या अनुष्काला बाहेर काढते की आदित्य आणि पारू हे दोघेही त्या ठिकाणी पोहोचून सुखरूप हरीश आणि त्या दोघी पोरांना सोडवतात की नाही, या सगळ्या गोष्टी आता आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजेल. त्याच्यामुळे अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.